रस्त्याच्या झालेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाविरोधात अक्कलकोट तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं हलगीनाद आंदोलन करण्यात आलं.
अक्कलकोट तालुक्यात नव्यानं करण्यात येत असलेल्या रस्त्यांमध्ये मोठा भ्रष्टाचार झाला असून निकृष्ट पद्धतीनं रस्ते केले गेले आहेत. यामुळं रस्त्यांची गुणवत्ताच उरलेली नाही. या सर्व कामांची त्वरित चौकशी करावी. तालुक्यात लोकप्रतिनिधींचं ऐकून अधिकाऱ्यांनी मनमानी आणि बेजबाबदारपणे काम करून टक्केवारीचा खेळ मांडला असून त्याची त्वरित चौकशी करावी, अशी मागणी महाविकास आघाडीच्या वतीनं माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम पंचायत समिती कार्यालयावर हलगीनाद आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, शिवसेना तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे, अशफाक बळोरगी, रईस टीनवाला, सुनील कटारे, शरण सुरवसे, महांतेश हत्तुरे, राम जाधव, बंदेनवाज कोरबू आदींची उपस्थिती होती. हलग्यांच्या कडकडाटात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर विविध घोषणा देत संबंधित विभागाचे उपअभियंता अमोल खमितकर यांना निवेदन देण्यात आलं. दरम्यान पंचायत समिती कार्यालयासमोर आरोग्य विभागाच्या अनागोंदी कारभाराविरोधात माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी आक्रमक पवित्रा घेत जाब विचारला. याप्रसंगी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, शिवसेना तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे, माजी उपनगराध्यक्ष अशफाक बळोरगी यांनी तालुक्यात एकंदरीतच सुरू असलेल्या या भ्रष्ट कामांबद्दल आगपाखड केली.
कारण हे दोन महिन्यांनी सगळे चौकशी लागणारच आहेत आणि त्याचा भोंगा तुमच्या पाठीमागं लागा लावल्याशिवाय आम्ही काय स्वस्थ बसणार नाही. मग दोन महिन्याच्या अगोदरच तुम्ही जर लवकर शहाणे झालात, कोण काय केलं तुमच्या बचावासाठी जर निदान तुम्ही करावं लागणार तुम्हाला, नाहीतर मग तुम्ही सगळे कसं आता बाकीचे जेलमध्ये दिसतात, तुम्ही पण दिसल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र निश्चितपणे शंभर टक्के सांगतो मी तुम्हाला. रस्ता असेल दोन कोटीचा तर तुम्ही तीन कोटीचा एस्टिमेट करता तुम्ही, आणि परत त्याच्यामध्ये अभाव म्हणत नाही. मी असली परिस्थिती असताना किती दिवस गप्प बसायचं आपण? त्यामुळे ते त्याचे सगळं संपूर्ण चौकशी व्हावी आणि कारवाई व्हावी आणि सगळे ते क्वालिटी कंट्रोल करणं तपासून घ्या.
या सर्व संबंधित सर्व पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना मी आज सांगू इच्छितो, आपल्या साप या अक्कलकोट तालुक्यात रस्त्यामध्ये आपलं साप दुर्लक्ष झालं, नाहीतर आपण त्यामध्ये मिळता जुळता आहात, आपल्याला काही काडी मात्र काय मिळतो याची तीळ मात्र शंका येते. कारण कुठेही प्रत्येक ठिकाणी हाताने ती रस्ता उपटती, एवढी खालच्या दर्जाची रस्ता असताना, आपली तिथं जेई असताना त्याच्यावरती कुठला त्या ठेकेदारावरती कारवाई होत नाही, ही अत्यंत खेदाची बाब आहे. तुम्हाला जर टक्केवारीचं कोणी जर जास्त प्रेशर करते असेल सत्ताधारीवरनं, आम्हाला सांगा, त्याची बंदोबस्त आम्ही नक्की करू आणि तुम्ही तुमची संबंधित दिलेल्या जबाबदारी आपण नीट.
त्या टक्केवारीच्या विषयानुसार अक्कलकोट तालुक्यामध्ये सगळीकडे गल्लीबोळात चर्चा आहे. अगोदर चमच्याने खात होत्या, त्या टोपल्याने खाऊ लागलेत म्हणून हे रोड असं झालंय. आता टोपलं भरून भरून खाऊ लागलेत. हा प्रकार निदान पी डब्ल्यूच्या बाबतीत होऊ नये आणि जे काही रस्ते आता निवेदनात दिलेले आहेत त्याची आपण त्वरित चौकशी करावी व त्याचं जे काही असेल रिझल्ट आठ दिवसात आपण त्या ठिकाणी रिझल्ट द्यावा आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी.
ते तिथल्या शेतकऱ्यांनी हाताने उकडून टाकायला लागलेत. केलेला रस्ता पाच ते पाच तासात हाताने तिथनं जर डांबरीकरण निघत असेल तर ते अत्यंत खेदाची बाब आहे. असे जर दुर्लक्ष होत असले तर सगळ्या लोकांच्या टॅक्समधनं हे जे शासन निधी देत आहे किंवा सगळे त्या ठिकाणी विकासाचे कामं येतात आणि त्यातनं जर टक्केवारीचं जर काय चाललं असेल तर ते कुठंतरी आम्हाला अशा पद्धतीने आपल्याला कान उघडणी करण्याची गरज आहे.
या आंदोलनात महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट आणि घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.